मला म्हणे स्वयंपाक रेडी आणि ये लगेच.
अगं रेडीच होता, म्हटलं आता गरम गरम पुऱ्या करू.
अगं रेडी मग. हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाओ आणि आनंदाचा जाओ. आज प्रदोष आहे.
तुम्हाला दिसते आम्ही दोघींनी पण व्हाईट साड्या घातल्या आहे
हां, हो, प्रदोषच्या दिवशी आमच्या घरामध्ये सगळेजण सफेद कलरचेच कपडे घालतात, कारण महादेवांना सफेद कलर प्रिय आहे.
आणि सर्वांना उपवास असतो आमच्या घरात, म्हणजे आमच्या चौघांना पण उपवास असतो, मम्मींना पण उपवास असतो.
हां, आणि ह्या उपवासाला खिचडी, साबुदाणा वगैरे काही चालत नाही.
काही चालत नाही,
फक्त फ्रुट्स खाऊ शकतो आपण किंवा दूध, दही, ताक वगैरे जे सफेद पदार्थ आहे तेच चालतात. बाकी तिखट मिठाचं नाही चालत.
मिठाचं पण नाही चालत.
तर सगळ्यांना प्रदोषच्या पण हार्दिक शुभेच्छा.
आणि त्याचबरोबर आज तुम्हाला माहिती आहे का, पूजा देवी भागवत वाचत होती, तर आज त्याची समाप्ती पण आहे. तिने एक महिनाभर वाचलं, तसं तर 9 दिवसात ते पूर्ण करतात, पण मग तिला इतक्या वेळ बसणं शक्य नव्हतं, त्यामुळे मग आम्ही महिनाभर तिने वाचलंय ते आणि आज त्याची समाप्ती पण आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे आता.
हो हो. आणि एका दीदीची मला कमेंट पण आलेली, म्हणजे व्हॉट्सअपवर मेसेज आलेला की दीदी माझ्या मम्मीला देवी भागवत वाचायचं आहे, तर तू कसं वाचलं आणि कसा विधी होता, म्हणजे स्थापना कशी केली, कसं म्हणजे पूर्ण विधी आम्हाला सांग की जेणेकरून माझ्या मम्मीला पण करता येईल. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती पण भेटेल की देवी भागवत कधी करायचं, कसं करायचं, पूजा कशी करायची, त्यामध्ये अध्याय किती असतात, स्कंद किती असतात, त्यामध्ये ॲक्च्युली काय आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. आणि त्याचबरोबर आम्ही जेव्हा चैत्र नवरात्र, हां, तर चैत्र नवरात्र होती तेव्हा आम्ही नवमीच्या दिवशी 9 मुलींना जेवायला पण बोलवलेलं होतं.
चैत्र नवरात्र
तुम्ही तो व्हिडिओ बघितलाच असेल. आणि त्यानंतर आज पण आपण सुवासिनी जेवू घालायला बोलवणार आहे. तर आज एकच सुवासिनी बोलवणार आहे, कारण मला ओटी पण भरायची नाही आहे, तर ऋतुताई ओटी भरतील. आणि आपल्याला खूप सारा स्वयंपाक करायचा आहे. बराचसा स्वयंपाक आमचा झाला आहे, फक्त भाजी आणि चपात्या बाकी आहे.
झालंय.
बाकी ऑलमोस्ट डाळ भात मेथीची भाजी सगळं झालेलं आहे. तर आता आपण पनीरची भाजी करूया आणि पुढचं जे काही आहे ते तुम्हाला कळेलच थोड्या वेळामध्ये. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. सगळ्यात आधी तर आम्ही देवपूजा करतो आणि देवपूजा झाल्यानंतर मग एक दिवा दाराजवळ, एक दिवा तुळशीजवळ आणि आज प्रदोष असल्यामुळे आम्ही बेलाच्या झाडाजवळही एक दिवा लावतो. तर ऋतुताई इथे सायंकाळची पूजा करून सगळीकडे दिवे लावताय.
काही वेळापूर्वी मम्मी घरी आली होती आणि तुम्ही बघू शकता किती साऱ्या कुरडयांचा मांडोळा आम्हाला भेटला आहे, फ्रीमध्ये भेटलाय. आम्ही करणार होतो पण मम्मीने आणून दिला, तिने केल्या वाटतं आज कुरडया. आणि चला आता आपण हो मागच्या वर्षी पण तिनेच दिल्या होत्या.
मागच्या वर्षी पण तिनेच दिल्या होत्या कुरडया आम्हाला.
तर चला आता आपल्याकडे देवीची समाप्ती आहे. मस्त इतका पंचपक्वानाचा स्वयंपाक केलेला आहे, तर थोडीशी कुरडई पण तळू आपण. किती घेऊ?
खूप साऱ्या कुरडया झाल्या.
4 बस होतील ना आपल्याला?
बस झाला बस.
चला.
नवीन कुरडाई आहे, लोणारवाडीलाच केलं ना संध्या मावशीच्या इथं.
संध्या मावशींच्या
तुम्हाला माहिती आहे ती पण कुरडया विकते.
किती मोठी झाली बघा ती पांढरी शुभ्र आणि किती मोठी झाली.
तिच्याच इथला कुरडाया आहे. सुवर्णा मावशी, सुवर्णाताई घेऊन आली होती आम्हाला, तिने बनवला तिकडे आणि आमच्यासाठी पण बनवलाय तिने.
दरवर्षी मम्मी 25 किलो कुरड्या बनवत असते.
कुरडाई बघा पूर्ण मोठी फुगली एकदम,
आणि किती गोल गरगरीत मस्त पांढरी शुभ्र कुरडई आहे.
पांढरी शुभ्र एकदम.
जितकं जास्त तेल आणि जितकी मोठी कढई तितकी मोठी कुरडई बनत जाते. आता आपण छोटीशी घेतली आहे कढई, ती फुगते अजून. मला वाटते 4 खूप होतील.
नाही होईल, मोठे आहे खूप, कारण चारच बास होत.
मोठ्या मोठ्या आहे ना त्या.
चार कुरड्यांमध्ये खूप जण खाऊ शकताय, कारण कुरडाई एवढी मोठी आहे
हा.
आणि डबल टिबल वेळेची कुरडाई.
किती ही बघा किती मस्त आहे. <laughs> तुम्ही पण सगळ्यांनी आमच्या संध्या मावशीच्या कुरडया घ्या, मस्त खा.
<laughs>
आता कुरडयांसोबत मस्त 2-3 तांदळाचे पापड आहे आणि 2-3 नागलीचे पापड आहे, ते पण तळून घेऊ. 2-3 नाही आहे, जास्तच आहे, पण इतके नाही तळणार आहे, थोडेसेच तळणार आहे.
जास्त आहे.
जास्त नको काय हो, जास्त तेलकट नको.
नाही बस बस. नागलीचे पापड मम्मी देते आणि कुरडाया पूजाची मम्मी देते. <laughs> आमचं ठरवून घेतलेलं आहे. अजून केले नाही यावर्षी नागलीचे पापड, करणार आहे मम्मी त्यावेळेस देईल ती पण.
ऑलमोस्ट आमचा स्वयंपाक होतच आलाय आता, फक्त पुऱ्या करायच्या बाकी आहे. आता इथे ऋतुताई मस्त पीठ मळत आहे पुऱ्यांसाठी. झालं का?
झालं, झालं. पोळ्या केलंय पण श्रीखंड आहे त्याच्यामुळे थोडंसं पुऱ्या करायचं.
<laughs> आणि इकडे आमचं तळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कुरडई पापड सगळं तळून झालंय. मस्त इथे शेवयाची खीर केलेली आहे गरम गरम, त्याच्यानंतर डाळ केली आहे, पनीरची भाजी, कुकरमध्ये भात लावलाय, मस्त मेथीची भाजी केली आहे, नैवेद्य सुद्धा भरून ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि श्रीखंडाचा डबा आणलेला आहे देवासाठी, गोड काहीतरी म्हणून. आम्हाला माहितीच आहे आमच्या घरामागे पंचमुखी महादेव मंदिर आहे. दरवेळेस आम्ही दर सोमवारी प्रदोष वगैरे असल्यावर आम्ही तिथे जातो, महादेवाला नैवेद्य वगैरे दाखवतो. तर आता आपल्याला तिथे जायचं आहे, तर तुम्ही पण आमच्यासोबत चला. जायचं ना?
झालंय. नैवेद्य पण झालाय.
चला तर आता आम्ही आलोय पंचमुखी महादेव मंदिरामध्ये. याआधी पण तुम्हाला हे मंदिर आम्ही व्हिडिओमार्फत दाखवलेलं. आज प्रदोष असल्यामुळे आम्ही इथे नैवेद्य घेऊन आलो आहोत. तर तुम्ही पण आता आमच्यासोबत दर्शन घ्या. त्यानंतर आम्ही घरी आलो. आता इथे ऋतुताई देवीची ओटी भरताय पूजा वगैरे करून. खरं तर देवी भागवताची तुम्हाला माहिती सांगते. देवी भागवत हे खूप श्रेष्ठ आहे. यामध्ये 310 अध्याय आहे, जवळपास 700 ते 800 पानांचं हे पुस्तक. जर तुम्हाला कोणाला देवी भागवत वाचायचं असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता हे व्रत. चैत्र नवरात्रीमध्ये किंवा अश्विन नवरात्रीमध्ये हे तुम्ही करू शकता. आणि जसं आपण घटस्थापनेला घट स्थापन करतो, देवीची आराधना करतो, तसंच तुम्हाला असं करायचं आहे. देवी भागवत वाचन चालू केल्यानंतर नवमीच्या दिवशी 9 मुलींना जेवू घालावं लागतं. आणि खरं तर देवीला खिरीचा नैवेद्य खूप प्रिय असतो, त्यामुळे आम्ही आजही खीर बनवली आहे.
हे व्रत तुम्ही 9 दिवसांतही पूर्ण करू शकता, पण मी जवळपास 1 महिन्यापासून हे वाचती आहे आणि रोजचे 20 अध्याय वाचायला जवळपास 2 ते 2.5 तास लागतात. देवी भागवत हे एकदम भगवद्गीता समान आहे. यामध्ये विश्वाच्या निर्मितीपासून महाभारत, रामायण, खूप साऱ्या पौराणिक कथा, महादेव आणि सतीची कहाणी, रुद्राचा महिमा, भस्माचा महिमा, सावित्री आख्यान असे खूप सारे वर्णन आहेत. त्यासोबतच आदिशक्तीचे 108 अवतार, त्यानंतर आदिशक्तीने केलेल्या जसं महिषासुराचा वध, रक्तबीज, धूम्रलोचन, शुंभ निशुंभ अशा बऱ्याच पौराणिक कथा आहेत आणि गायत्री मंत्राचे 1008 नावं, त्यांची माहिती, खूप काही गोष्टी आहेत. तुम्ही हे वाचू शकतात, खूप छान आहे. फक्त हे व्रत करताना एवढंच तुम्हाला पाळायचं आहे की तुम्हाला बाहेर कोणाच्या घरचं जेवण करायचं नाही आहे. तुम्ही लग्नाला गेले किंवा कुठेही गेले, तुम्हाला आपल्या घरचंच जेवण करायचं आहे.
पुऱ्या करून घेतो. पुऱ्या थोड्या आधी करून घेतल्या होत्या निवतापुरता, पण आता सुवर्णाताईला गरम गरम पुऱ्या खाऊ घालायचं आहे, त्या गार झाल्या असत्या म्हणून आता गरम तळतोय. मग या तुम्ही पण आमच्या इथे जेवायला. आज खूप सारा स्वयंपाक केलाय आम्ही.
आजचा मेनू खूप मोठा आहे.
आज सुवर्णाताईला स्पेशल मेनू आहे. एवढं खायचंय बरं का तुला.
अगं काय <laughs> मला बोलवलं आणि पुऱ्या तळू राहिल्या.
मग तुला गरम पुऱ्या, तू आता रोज रोज रेसिपी करून थकली, आज आमच्या हातची रेसिपी खाय तू.
बघितलं ना, दोघींनी व्हाईट साड्या घातल्या ग.
मग आज प्रदोष आहे, तू पण तर व्हाईट घातलंय.
प्रदूषण
मला म्हणे स्वयंपाक रेडी आणि ये लगेच.
अगं रेडीच होता, म्हटलं आता गरम गरम पुऱ्या करू, लगेच
अगं रेडी मग.
आणि मी आले तर यांचं पुऱ्या करायचंच काम चालू आहे अजून.
वाढू.
मग तू जरा आमच्या सोबत व्हिडिओ घेशील ना म्हणून.
स्टँड नाही आला का ग तुझा अजून मोठा?
आलाय त्याचं ते वरच हे बाकी त्याचं.
आला आहे ना. चला होतोय स्वयंपाक यांचा. मी बसते तोपर्यंत पुढे बसते, आजींशी बोलते.
एका बाजूला ऋतुताई आणि मी गरम गरम पुऱ्या करत होतो आणि दुसऱ्या बाजूला इथे मम्मी, आमची आई म्हणजे सासूबाई आणि आजी मस्त तिघी जणी मस्त गप्पा मारण्यात रंगल्या होत्या. त्यानंतर मग आम्ही ताट वगैरे करून लगेच मम्मीला वगैरे जेवायला वाढलं. त्याआधी इथे मम्मीला आता ऋतुताई हळदी कुंकू लावताय आणि पूजा करून घेत आहेत, कारण ती फक्त मम्मी नाही आहे, ती देवीच्या रूपाने आपल्याला सुवासिनी म्हणून आपण त्यांना बोलवलेलं आहे. तर ओटी भरताय आता इथे ऋतुताई.
आता इथे मम्मीची ओटी भरली, पाया वगैरे पडून दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता मम्मीला जेवायला ताट वाढलं आहे. तर मम्मी बोलली की तुम्ही पण आमच्यासोबत सगळे बसा. तर मग मम्मीने आईंना त्यांना खूप आग्रह केला, मग आम्ही सगळेजण सोबतच बसलो.
खूप छान स्वयंपाक बनवलाय आज पूजाने आणि ऋतूने.
आवडला का तुला?
मग
तुझीच रेसिपी आहे, सुवर्ण किचनवर बघून केली मी.
काय खाताय तुम्ही? प्रसाद?
प्रसाद.
मम्मीने प्रसाद आणला का?
स्वामी समर्थ केंद्रातून ना. आज कोणता याग होता? रुद्रयाग.
मल्हारी.
आणि मला पण जायला जमलं नाही, मी म्हणे मी जाणार आहे.
हा निघा निघा या दोघांना ठेवून.
हे घे राहुल दादाला पनीरची भाजी घेऊन जा. त्याला सांग आज मी बनवली आहे, रोज तुझ्या हातचं खातो ना.
भावासाठी पनीरची भाजी केली. तिच्या बाप्पांना एवढी नाही आवडत पनीरची भाजी, तिला माहिती. त्यांच्यासाठी मस्त भेंडी मसाला बनवली मी आणि मी पान खाते. मस्त जेवण झालं, खूप जास्त झालंय मला. घरी जाऊन मला व्हिडिओ बनवायचा आहे, लवकर झोपून घ्यायचंय.
आता? चक्कर मार थोडासा आता.
त्याला येऊ का?
हो हो.
आजी येऊ? जेवा. कुरडई खा. कशी सांगा? जावई ना कुरडई आवडती, पहिलेच ताटात कुरडई घेऊन खाऊ राहिली आणि यांच्यामुळे मी कुरडई आणली, कारण माझ्या दाजींना नाही चालत. तो दाजी सांगा नाही तर तेव्हा ताई म्हणतील मेवण्याला दाजींना नाही का आवडत, त्यांना नाही कुरडई आवडत, पापड नाही आवडत, यांना कुरडई आवडते.
आता इथे मिस्टर आणि भाऊ पण जेवायला बसले. चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करू. पुन्हा भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.